आज आपण बनवणार आहे कोरटा घालून घेवड्याच्या शेंगांची भाजी. त्यासाठी लागणारे साहित्य: एक कांदा बारीक चिरून, धने पावडर 1 चमचा, जिरे पावडर 1 चमचा, कोरट्याची पूड 2 चमचे, तिखट 1.5 चमचा, हळद 1 चमचा, मीठ चवीनुसार. ह्या आहेत घेवड्याच्या शेंगा. मार्केटमध्ये सहज उपलब्ध होतात. चांगल्या स्वच्छ धुवून घेऊन त्याच्या दोन्ही साईडने शिरा काढून घेऊन त्याच्यामध्ये चेक करायचे, कुठे किडा किंवा आळी वगैरे काही आहे की नाही चेक करून मग तोडून घ्यायच्या, पाण्यामध्ये टाकून द्यायचं. हे सर्व सामग्री मी मगाशी दाखवलेली आहे. पॅनमध्ये 1 चमचा तेल घेऊन शेंगा पहिल्यांदा चांगल्या भाजून घ्यायच्या डाग पडेपर्यंत. चांगले भाजून घेतली की भाजी कशी छान तुपकट चविष्ट होते, त्यासाठी चांगले भाजून घ्यायचे. आता पॅनमध्ये परत 1-1.5 चमचा तेल घालून बारीक चिरलेला कांदा चांगला परतून घ्यायचा. त्यानंतर सर्व मसाले एकत्र करून चांगले परतून घ्यायचे. त्यानंतर ह्या भाजलेल्या घेवड्याच्या शेंगा त्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या. अर्धी वाटी पाणी, चांगली उकळी आल्यानंतर गॅस मंद करून झाकण लावून चांगले शिजवून घ्यायचे. बघा, पाणी पूर्ण आटले आहे यामधले. खाण्यासाठी चवदार आपली घेवड्याची भाजी तयार आहे.
Like, comment, and subscribe.